Audio Jungle. Audio Jungle.
त्याच्यापेक्षा आपल्या वरातीला कोण आला, आपल्या बारशाला कोण आला, याच गोष्टी लोकांनी लक्षामध्ये ठेवल्या. आता ठीक आहे, एखाद्या एवढ्या वेळेला तुम्ही प्रेम केलं, निवडून दिलं, काही माझ्या मनात दुःख नाही. समजा मी आमदार असलो काय नसलो काय, माझ्या स्वतःच्या जीवनात काही फरक पडणार नाही. पण आज फक्त पंधराशे मतांनी निवडून आल्यानंतर मला सुद्धा मंत्रिमंडळात काम करायला संधी द्या हे सांगायची सोय राहिली नाही. आणि त्यामुळे मी आज मंत्री असतो, आता आमदार म्हणून काम करतो. पण ठीक आहे, काय मला त्याचं दुःख नाही. आणि हे सगळं करत असताना आज विकासाची कामाचा ओघ हा आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये हा करायचा. कारण आम्ही राजकारण क-, करतच नाही मुळामध्ये. सरपंचांनी सांगितलं, मला सांगितलं खाजगी, की मी तुमच्याकडे मुंबईला आलो होतो, तुमचं पत्र घेतलं आणि तुमच्या पत्रावर आमचं आरोग्य उपकेंद्र मंजूर झालं या ठिकाणी,
आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
असंच सांगितलं ना. आता हे वळतीचे सरपंच आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, काय आहेत, मी कधी पाहिलं नाही. माणूस आला, कारण गरज काय एकट्या सरपंचाची नसते, गरज गावाची असते, गरज गावातल्या लोकांना असते. रांजणीला आरोग्य केंद्र दिलं आपण, दिलं ना. मंचरला उपजिल्हा रुग्णालय दिलं आपण, घोडेगावला ग्रामीण रुग्णालय दिलं, कवठ्याला एक दिलं, पाबळला एक दिलं, तळेघरला एक दिलं. सगळ्या भागामध्ये या आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे प्रयत्न केले त्याच्यामधून आज आपल्या सामान्य माणसाचं जीवन हे आनंदित झालेलं आहे, आज झालेलं आहे. परंतु शेवटी किती जरी म्हटलं, तुम्ही म्हणाल की वा हे राजकारणाचं न-, नाही बोलायचं, मताचं नाही बोलायचं, मग उद्या तुम्ही जिल्हा परिषदला तसंच वागाल.
पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या महत्त्वाच्या संस्था आहेत. या संस्थांच्या माध्यमातून आपल्याला जशी कामं मंजूर करून आणावी लागतात त्याच्यासाठी आपला हक्काचा माणूस त्या ठिकाणी असला पाहिजे. अर्थात आता निवडणुका लागतील तेव्हा आम्ही येऊ, प्रचार करू. आज काय निवडणुकीचा प्रचार नाही, आज विकासाच्या कामाच्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. पण काम करत असताना लोकप्रतिनिधी, मग तो गावचा सरपंच असू दे, आमदार असू दे, नाही तर खासदार असू दे, त्याची भूमिका काय, तो कशाकरता काम करतो. आता मध्ये काही राजकीय बदल झाले पक्षापक्षामध्ये, पण सरकारमध्ये गेल्यानंतर काही नवीन निर्णय घेतले. तुम्ही आता मुंबईचं स्वरूप जाऊन पाहिलं तर परदेशात आल्यासारखं वाटतंय. आता आपण एका प्रश्नामुळं सतत त्रस्त आहे की आम्हाला दिवसा लाईट मिळत नाही शेतीला. आता सरकारने निर्णय घेतला की जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं ही सोलर सिस्टीम बसवायची आणि या सोलर सिस्टीममधून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिवसा लाईट द्यायची. आता ग्रामपंचायतची संमती आहे का नाही, आता ते कंपन्यांना काम दिलंय, कंपन्या त्यांच्या पद्धतीने काम करतायत. या खात्याचा कारभार मुख्यमंत्र्यांच्याकडे स्वतःकडे आहे, त्यामुळं ते कलेक्टरला सांगतात एवढ्या दिवसात एवढं काम झालं पाहिजे, तेवढ्या दिवसात तेवढं काम झालं पाहिजे. आणि हे त्याच्यामुळं थोडंसं त्याला स्पीड देण्याचं काम अधिकारी मंडळी त्या ठिकाणी करत असतात. पण माझं अधिकारी वर्गाला नेहमी हे सांगणं असतं की जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांचं सुद्धा म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं पाहिजे. गावाला वाटत असेल आज समजा इथं गायरांची जमीन द्यायची, पण आज गायरांच्या जमिनीमध्ये इथं तर घरं आहेत, गायरांच्या जमिनीमध्ये आज इथं बाकीच्या काही गोष्टी तुमचं मग गोठा असेल, अमका असेल, काही असेल, ते असेल, ते आहे. आणि मग ह्या सगळ्या लोकांना उठून तिथून आपण हे सगळं करणार का?
त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे. मी आज इथं जरूर ज्या गोष्टी तुम्ही मांडल्या त्याच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांशी बोलेल आणि जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून त्याच्यामधून आपलंही समाधान झालं पाहिजे आणि प्रकल्पही झाला पाहिजे, अशा दोन्ही गोष्टी त्या त्या दृष्टिकोनातून करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू.